आहे ते हे जे क्लिअर आहे तेच. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. तर मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो या माझ्या व्हिडिओमध्ये. तर आता मी सकाळी लॅबमध्ये 8:45 9:45ला आलो. त्यानंतर मी एक कलेक्शन केलं, पण कलेक्शनमध्ये माझी एक चूक झाली, मी तुम्हाला सांगतो. म्हणजे पूर्ण एक्सपिरियन्स मी शेअर करतो आता तुम्हाला. म्हणजे मी दोनदा प्रिक केलं तर ब्लड आलं नाही, म्हणजे त्यांची वेन मला फील झाली होती, पण तिसऱ्या प्रिकला मी व्यवस्थितपणे ब्लड कलेक्शन केलं त्यांचं. पेशंट पण खूप चांगले होते, त्यांना पण समजलं. म्हणजे थोडं पॅनिक झालं होतं, कारण की मी 8:45ला जस्ट आलो आणि मी बसलो पण नव्हतो, तसं पेशंटने एंट्री केली. मॅडम पण व्हिजिटला गेल्या होत्या आणि नंतर मग मी त्यांचं <clears throat> third अटेम्प्टला कलेक्शन केलं, ब्लड कलेक्शन केलं. हे माझ्याबरोबर फर्स्ट टाईम झालं असं. त्यानंतर मग मी त्यानंतर मग दुपारी आता जस्ट एक पेशंट आलं होतं, त्याचबरोबरच थायरोकेअर आणि अजून एका लॅबचे म्हणजे आउटसोर्सवाले आले होते. त्यांना मी म्हणजे सॅम्पलचे स्पेशल टेस्ट असतात ते बाहेर पाठवतो, ते पण त्याच वेळेला नेमके आले. आणि मी थोडा पॅनिक झालो, कारण की मॅडम पण नव्हत्या आणि सगळी सिच्युएशन मला एकट्याला हँडल करायला झाली. ती व्यवस्थितपणे हँडल केली, त्यांचं कलेक्शन पण प्रॉपर झालं. आता मी CBC करतोय, तर व्लॉग पूर्ण बघा. मित्रांनो, इथे आता मी सेंट्रीफ्यूजला फ्लोराईड ट्यूब आणि सीरम सेपरेटर ट्यूब म्हणजे प्लेन ट्यूब टाकले. त्यानंतर इथे CBC machine आहे. आता मी कालचं सॅम्पल रन करणार आहे CBCचं, बघूया त्याची रिडिंग म्हणजे बरोबर येते का. तर मित्रांनो, आता मी कालचंच एक सॅम्पल रन करतो आहे, पण ते व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करायचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ म्हणजे दाखवू शकत नाही, कारण की मला ते म्हणजे करता करता शूटिंग करता येत नाही, त्यामुळे मी तुम्हाला सांगेन काय काय केलं ते. आता मी सेंट्रीफ्यूजमधून सॅम्पल बाहेर काढतो. आता पहिल्यांदा आपण बंद करूया. आता ह्या फोरसेपने आपण एक एक सॅम्पल बाहेर काढूया. आता एक एक सॅम्पल आपण ह्या फोरसेपने बाहेर काढूया. ही प्लेन ट्यूब आपण काढली बाहेर. त्यानंतर मग ही फ्लोराईड ट्यूब, ग्रे ट्यूब, त्यानंतर ही परत एक फ्लोराईड ट्यूब काढलेले आहे. अजून एक प्लेन ट्यूब आहे आणि ही प्लेन ट्यूब. आता याच्यानंतर आपण CBC करणार आहोत. CBCमध्ये आपल्याला पहिल्यांदा पेशंटचं नाव लिहायचं आहे.
तर मित्रांनो, आता मी कालच्या सॅम्पलचे एक CBC run केलेलं आहे. आता त्याचा रिझल्ट बघूया, म्हणजे कालचं आणि आजचा रिझल्ट मॅच होतोय का बघूया. त्यानंतर आपण आजचं सॅम्पल रन करूया. होते कालच्या सॅम्पलची, आता काहीच मिनिटामध्ये त्याचा रिझल्ट येईल. फायनली कालच्या सॅम्पलचं रिझल्ट आलेला आहे. आता बघूया त्याच्याबरोबर मॅच होतोय का. हिमोग्लोबिन किती आहे? 12.1. Okay. Total count WBC 8.5. Okay, done आहे. प्लेटलेट्स वगैरे पण ठीक आहेत. RBC, haematocrit, RDW, MP वगैरे सगळंच ठीक आहे, ओके आहे. आता आपण आजचं सॅम्पल रन करू शकतो. मित्रांनो, आता मी आजचं सॅम्पल रन करतोय, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता मी CBC पूर्णपणे केलेलं आहे. आता मी युरिन रुटीन करत आहे. तर मित्रांनो, आता युरिन रुटीनचा आपण पहिल्यांदा फिजिकल अपिरियन्स लिहिला. फिजिकल अपिरियन्समध्ये त्याची क्वांटिटी येते, त्याचा कलर येतो आणि त्याची कसं येते, हे जे आहे क्लिअर आहे ते. मित्रांनो, मगाशी आपण युरिन रुटीन कंप्लीट केलं आहे. त्याच्यामध्ये आपण युरिन रुटीन करत असताना पहिल्यांदा आपण फिजिकल एक्झामिनेशन करतो युरिनचं. त्याची क्वांटिटी लिहितो, त्याचं क्लिअर आहे, स्लाइटली हेझी आहे की हेझी आहे असं लिहितो. त्यानंतर मग कलर लिहितो त्याचा. नंतर मग केमिकल एक्झामिनेशन. केमिकल एक्झामिनेशनमध्ये एक स्ट्रीप टाकली जाते, त्याच्यामध्ये 8 एकूण पॅरामीटर्स असतात. त्याच्यामध्ये म्हणजे युरिनमध्ये ग्लुकोज किंवा काय प्रेझेंट आहे का, त्या स्पेसिफिक ग्रॅव्हिटी किती आहे. स्पेसिफिक ग्रॅव्हिटी काय ठरवते तर युरिनचं कॉन्सन्ट्रेशन कसं आहे, तर स्पेसिफिक ग्रॅव्हिटी नंतर pH, त्यानंतर मग कीटोन, बिलिरुबिन असे काही असतात, ते पाहिलं जातं केमिकल एक्झामिनेशनमध्ये. नंतर लास्टला मायक्रोस्कोपी केली जाते. असं पूर्णपणे युरिन रुटीन केलं जातं. ते आपण आता कंप्लीट केलेलं आहे. आता मी PCमध्ये आता जे सगळं केलं ते म्हणजे डेटा फिल करतो आहे PCमध्ये. मित्रांनो, आजच्या vlog मी इथेच एंड करतो. आज मी म्हणजे खूप काही शिकायला भेटलं मला, म्हणजे मल्टीटास्किंग शिकायला भेटलं. एकाच वेळी कसं काम करायला मिळतं हे आज मी शिकलो. आणि नंतर मी युरिन रुटीन केलं, मला काही शूट नंतर घेता आलं नाही, कारण की मॅडम पण होत्या. आता मी निघतोय, आता 5 वाजलेत, आता मी घरी निघतोय. जर का vlog आवडल्यास या व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.